नमस्कार. आज आपण परभणी जिल्ह्यातल्या एका घटनेबद्दल बोलणार आहोत. ही घटना ऐकून खरंच खूप वाईट वाटतं. ही गोष्ट आहे गोविंदा अवकाळे नावाच्या एका तरुण मुलाची. फक्त 24 वर्षांचा होता तो. तर आज आपण ही घटना नेमकी का घडली, त्याची कारणं काय होती आणि समाजात यामुळे काय प्रश्न उभे राहतात हे सगळं समजून घेऊया. विचार करा, म्हणजे पुण्यात चांगली नोकरी लागलेला मुलगा गावी येतो आणि त्याचे वडीलच त्याचा जीव घेतात. धक्कादायक म्हणजे मुलगी त्याच जातीची होती.
हो, इथेच तर सगळा गोंधळ आहे.
मग असं का घडलं असेल? गोविंदा कसा होता?
गोविंदा म्हणजे एकदम साधा मुलगा होता. कष्टाळू, मनमिळाऊ, गावात सगळ्यांशीच चांगलं वागायचा. घरची परिस्थिती तशी बेताचीच होती, पण त्याची स्वप्न मोठी होती.
त्याने पुण्यात डिप्लोमा केला होता ना?
हो, डिप्लोमा करून चांगली नोकरी मिळवली होती पुण्यात. आणि त्याचा स्वभाव एकदम मोकळा होता. म्हणजे जातपात वगैरे तो मानत नसे.
अच्छा.
पण हेच विचार त्याच्या वडिलांना, माधव अवकाळ्यांना पटत नव्हते. त्यांच्यात नेहमी मतभेद व्हायचे याच कारणांवरून.
वडील कसे होते नेमके? माधव अवकाळे?
माधव अवकाळे म्हणजे शिस्तप्रिय तर होतेच, पण कमालीचे रागीट आणि अहंकारी सुद्धा. त्यांच्यासाठी समाजातली प्रतिष्ठा, मानमरातब हेच सगळं काही होतं. जातीचा अभिमान तर होताच, पण त्याहीपेक्षा जास्त त्यांना घरात स्वतःचा शब्द चालला पाहिजे, मुलांवर नियंत्रण हवं होतं.
आणि गोविंद मोठा मुलगा?
हो, त्यामुळे त्याने आपल्याच वळणावर चालावं असा त्यांचा अट्टाहास होता.
आणि घरात बाकीचे? आई आणि भाऊ?
आई बिचारी म्हणजे पतीच्या धाकातच असायची आणि लहान भाऊ व्यंकटेश तो शांत होता, वडिलांच्या आज्ञेत राहणारा.
बरं. मग याच काळात गोविंदाच्या आयुष्यात अंकिता आली?
हो, पुण्यात ओळख झाली होती. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे अंकिता सुद्धा गोविंदाच्याच जातीची होती.
म्हणजे आंतरजातीय विवाहाचा प्रश्नच नव्हता इथे.
अजिबात नाही. त्यांचं प्रेम होतं, 3 वर्षापासून ते रिलेशनमध्ये होते, लग्न करायचं ठरवलं त्यांनी.
गोविंदाला वाटलं असेल आता वडील नाही म्हणणार नाही.
<laughs> त्याला तसंच वाटलं होतं, मुलगी आपल्याच जातीची आहे तर काय हरकत आहे. पण वडिलांचा विरोध कायम होता.
पण का? जात तर आड येत नव्हती.
इथे मुद्दा जातीचा नव्हताच, इथे मुद्दा होता वडिलांचा अहंकार, त्यांची नियंत्रणाची भावना. माधव अवकाळेंना प्रेमविवाहच मान्य नव्हता, मुलगी कोणीही असो.
अच्छा, म्हणजे मुलाने स्वतःचा निर्णय घेतला हे त्यांना सहन झालं नाही.
अगदी बरोबर. त्यांच्या प्रतिष्ठेला, त्यांच्या नियंत्रणाला हा धक्का होता. त्यामुळे मग गोविंदा आणि अंकिताने घरच्यांविरुद्ध जाऊन आळंदीत लग्न केलं, पुण्यात राहायला लागले.
पण वडिलांनी हे सोडलं नाही. त्यांनी गोविंदाला गावी बोलावलं, बरोबर?
हो, एका रविवारी बोलावलं. थोडं बोलायचंय असं कारण सांगितलं. गोविंदा गावी आला, त्याला शेतात भेटायला बोलावलं.
आणि तिथे?
तिथे वडील माधव आणि भाऊ व्यंकटेश दोघेही होते. गोविंदा पोचल्यावर वडिलांनी लग्नाबद्दल विचारलं.
तो म्हणाला, हो, मी आनंदी आहे. आणि हे ऐकताच त्यांचा राग अनावर झाला.
अरे देवा!
भावाने, व्यंकटेशने लपवून ठेवलेलं शस्त्र वडिलांच्या हातात दिलं आणि त्यांनी एका क्षणात गोविंदावर वार केले.
काय सांगताय?
तो खाली कोसळला. त्याचे शेवटचे शब्द होते म्हणे, बाबा, मी तुमचंच तर ऐकलं होतं, प्रेम केलं पण चुकीचं काय केलं?
किती किती भयंकर आहे हे. वडील आणि भाऊ दोघांनी मिळून.
हो. हे सगळं उघडकीस आलं जेव्हा शेजारच्या शेतकऱ्यांनी पोलिसांना सांगितलं. पोलीस अधिकारी कपिल शेळके आणि त्यांची टीम लगेच पोचली. मोबाईल डिटेल्स आणि गावकऱ्यांच्या मदतीने काही तासातच दोघांना अटक केली.
आणि अंकिताचं काय? तिला कधी कळलं?
ती पुण्यात होती, गोविंदाच्या फोनची वाट बघत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलिसांकडून तिला ही बातमी मिळाली. तिच्यावर तर आभाळच कोसळलं.
साहजिकच समाजात पण खूप संताप व्यक्त झाला असेल यानंतर.
हो, नक्कीच. ऑनर किलिंग विरोधात आवाज उठायला लागला.
पण इथे मूळ समस्या काय दिसते? कारण आपण परत परत म्हणतोय मुलगी तर त्याच जातीची होती.
बरोबर. आणि इथेच खरी गोष्ट आहे. ही घटना आपल्याला दाखवते की प्रॉब्लेम फक्त आंतरजातीय विवाहाचा नसतो नेहमी. गोविंदाने जरी स्वतःच्या जातीतल्या मुलीशी प्रेम केलं तरी वडिलांना ते मान्य नव्हतं, कारण तो निर्णय गोविंदाने स्वतः घेतला होता.
म्हणजे त्यांच्या अहंकाराला तो धक्का होता.
हो, त्यांच्या नियंत्रणाला तो धक्का होता. त्यामुळे हे ऑनर किलिंगचं आहे, कारण कुटुंबाची खोटी प्रतिष्ठा आणि मुलाचं स्वातंत्र्य नाकारण्याच्या हट्टापायी ही हत्या झाली, जरी प्रेमविवाह सजातीय होता.
त्यांचं ऑनर म्हणजे मुलाच्या निवडीवर नियंत्रण ठेवणं होतं.
अगदी. आता अंकिता न्यायासाठी लढती आहे.
खरंच, ही फक्त एका खुणाची गोष्ट नाहीये. ही एका बापाने मुलाच्या स्वप्नांचा, त्याच्या अस्तित्वाचा गळा घोटल्याची कहाणी आहे.
आणि कारण काय? तर फक्त अहंकार आणि प्रतिष्ठेची चुकीची विकृत कल्पना.
आणि यामुळे एक मोठा प्रश्न उभा राहतो.
कोणता?
आतून आलेली विकृती आहे.
हां, खूप महत्वाचा मुद्दा आहे. कुटुंबाच्या सन्मानाच्या नावाखाली आपण किती काळ आपल्याच मुलांच्या स्वातंत्र्याचा, त्यांच्या निवडीचा बळी देत राहणार आहोत, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.